Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
सन्माननीय राज ठाकरे चुकीचं नाही बोलले. मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय, मुंबई तर आहेच. मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहे. माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत. ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह, जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
आगामी काळात आपण मनसे सोबत एक मोर्चा सुद्धा नाशिकमध्ये काढतोय. त्या मोर्चाला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र असतील नाशिकमध्ये?
मोर्चाला कोण एकत्र असतील पेक्षा मोर्चाला दोन्ही पक्षाचे जिल्ह्यातले, शहरातले नेते एकत्र असतील हे मी नक्की सांगतो.
राऊत साहेब, तुम्ही ते नपुसक वक्तव्य केलं होतं, त्यावरून भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी माफी मागावी तुम्ही असं म्हटलंय.
आणि ते नपुसक लोक आहेत, त्यांना ते स्वतः पण स्वतः नपुसक असल्याचा भास होतो. महाराष्ट्राला नपुसक करण्याचं काम सुरूच आहे ना, तर चुकीचं काय आहे? या राज्य हा मर्दांचा महाराष्ट्र होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती संभाजी राजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र, त्याने सदैव शौर्याची गाथा गायली. पण गेल्या 10 वर्षामध्ये दिल्लीकडून असे प्रयत्न होत आहेत की महाराष्ट्र कमजोर व्हावा, दुर्बल व्हावा आणि शंड व्हावा. मी परत सांगतोय, शंड व्हावा.
तुम्ही माफी मागावी असं ते मागणी करतात.
कोण चुत्या आहे काय तो असे मागणी करतोय? चुत्या आहे का तो कोणी साला? मराठी माणूसच आहे ना तो, काय त्याची सुनता गेली आहे? विचारा जाऊन त्याला. मी बरोबर बोललेलो आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर. पण महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. आम्हाला माहिती आहे आम्हाला काय खायचंय, काय पाहायचंय आणि कधी तलवार उपसायची. ती तलवार आता दोन ठाकरे बंधूंनी उपसलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची मर्दानगी काय आहे ती उचलून बाहेर येईल. हे भाजप बीजपचं मला तुम्ही सांगू नका हो.
माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटे.
अरे जाऊ जाऊ, त्यांना माफ करा.
अनिल पवारांचा
आढावा घेत आहेत, ग्रामीण पदाधिकाऱ्यांशी बोललात, काय नेमकी चर्चा झाली, काय आढावा?
आम्ही कालपासून साधारण आहे शिवसेनेचे सर्व जिल्हा पदाधिकारी शहरातले, आता पहा ना, दत्ताजी गायकवाड आहे, डीजी सूर्यवंशी आहे, वसंतराव गीते आहेत आमचे, केशव तात्या पोरके आहेत आमचे, राजाभाऊ आहेत आमचे बाजू पाठीमागे आमचे भैया माने सगळे पदाधिकारी सगळे जिल्ह्यातले, नितीन आहेर आहे, सगळे जिल्हा प्रमुख, सगळे तालुका प्रमुख, सगळे उपजिल्हा प्रमुख तिथे आले. जिल्हा परिषद कशा प्रकारे लढवायची याच्यावर मंथन झालं आणि आम्ही ताकदीनं जिल्हा परिषदा, नगरपंचायती लढू. शहरातला विषय महानगरपालिकेचा तो विषय संपलेला आहे. त्याच्यावरती फार चर्चा करण्यात आता आम्ही काही वेळ घालवणार नाही.
का बरं सर?
झालं ना आमचं. आमचं काय करायचं आम्ही आमचं अंतर्गत ठरलेलं.
भरत गोगावलेंनी एका ग्रामपंचायतीचं झेंडावंदन केलं. खरं तर पालकमंत्री नसताना.
ग्रामपंचायतीचं ना, त्याच लेवलचे आहेत ते. चला.
सर, तो ईडीचा प्रश्न
अनिल पवार, अनिल पवार, अनिल पवार साहेब, अनिल पवार.
अनिल पवारांचा वकिलांनी जो युक्तिवाद केला तो तुम्हाला पटतोय का? ते म्हणताय की अंतर्गत वादामुळे, महायुतीच्या अंतर्गत वादामुळे दादा भुसेचं नाव घेऊन त्यांना टार्गेट केलं जाते अनिल पवारांना.
असं त्यांचे वकील म्हणतायत. आतापर्यंत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईडीवर केलेली भाषणं या वकिलांनी समजून घेतली पाहिजे. जेव्हा आमच्यासारख्या विरोधकांना अटक करत होते देशभरात, तेव्हा मोदी त्या कृतीचं समर्थन करत होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं की ईडी उत्तम प्रकारे काम करते, ईडी को मैंने खुली छूट दी. आता जर प्रधानमंत्र्यांनी ईडीला खुली छूट दिलेली आहे आणि शिंदे गटाच्या संदर्भात मंत्र्याचा एक नातेवाईक पकडला गेला असेल, तर पंतप्रधानांच्या वक्तव्याचं स्वागत केलं पाहिजे. हा, प्रधानमंत्र्यांनी सांगितलेलं, ईडी को खुली छूट दी है.
साहेब, हिंदी, हिंदी.
सर, क्या कहना चाहेंगे आज स्वतंत्र दिन के ऊपर? आज मोदी जी का भाषण चला, रिकॉर्ड ब्रेक भाषण हुआ है. एक मिनट 5 मिनट बात की उन्होंने, आधुनिक भारत की बात की है, रोजगार की बात की है, क्या कहना इसके बारे में?
ये जो आधुनिक भारत.